नमस्कार मित्रांनो, संकष्टी चतुर्थीला चुकूनही खाऊ नका हे पाच पदार्थ, अन्यथा मिळेल अनिष्ट फळ, जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात दोन चतुर्थी येत असतात. कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी म्हणतात आणि शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हणतात. चतुर्थी ही भगवान श्री गणेशाला समर्पित आहे. या दिवशी विघ्नहर्ता श्री गणेशांची पूजा केली जाते. हिंदू धर्मशास्त्रानुसार जी व्यक्ती संकष्टी चतुर्थीला मनोभावे श्री गणेशांची पूजा आराधना केल्याने भक्तांना इच्छित अपेक्षित फळ मिळते. संकष्टी चतुर्थीला अनेकांचा उपवास असतो, मात्र हे व्रत करताना काही पदार्थ हिंदू धर्मशास्त्राने वर्ज्य सांगितलेले आहेत. प्रत्येक हिंदू महिन्यात येणाऱ्या हे संकष्ट चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. संकष्टी चतुर्थीला अनेक जणांचा उपवास असतो, परंतु संकष्ट चतुर्थीचा उपवास करताना काय खावे आणि काय खाऊ नये या संदर्भात अनेकांच्या मनात संभ्रम आहे. जर तुम्ही संकष्टीचा उपवास करत असाल तर सर्वात उत्तम पर्याय हा फलावा फलाहार आहे. उपवासाच्या दिवशी शक्यतो सैंधव मिठाचा वापर करा. जर ते शक्य नसेल तर समुद्री मिठाचा, म्हणजे आपण जे पांढरे मीठ वापरतो ते, त्याचा वापर केला तरी चालेल. मात्र काळ्या मिठाचा चुकूनही वापर करू नका. संकष्टी चतुर्थीला कोणते पदार्थ खावेत? फळे, रसदार फळांचे सेवन करावे. उपवासामुळे शरीरातील पाणी कमी होते, ते भरून काढण्यासाठी रसदार फळांचे सेवन करा. साबुदाणा, संकष्ट चतुर्थीला तुम्ही साबुदाणा खिचडीचा वापर करू शकता. दही, दही हा आंबट पदार्थ असतो, तो खाल्ला तरी चालतो. चहा, उपवास करताना थकवा जाणवला तर तुम्ही चहा घेऊ शकता, तसेच दूधही पिऊ शकता. कोणते पदार्थ खाऊ नयेत जाणून घ्या. संकष्टी चतुर्थीचा उपवास करताना जमिनीखाली उगवलेले जे पदार्थ असतात ते खाऊ नका. उदाहरणार्थ गाजर, बीट, मुळा, कांदा हे पदार्थ खाण्यास हिंदू धर्मशास्त्राने मनाई केलेली आहे. फणस खाऊ नये. फणसापासून बनवलेले कोणतेही पदार्थ खाऊ नका. श्री गणेशाचे व्रत करताना, पूजा करताना कुठेही तुळशीचा वापर चुकूनही करू नका, कारण तुळशीचे आणि श्री गणेशाचे सख्य नाही, त्यांच्यात वैर आहे. त्यामुळे चुकूनही तुळशीचा वापर होणार नाही याची काळजी घ्या. शिवपरिवारात तुळशीचा वापर वर्ज्य आहे. या दिवशी तुमच्या कुटुंबातील सदस्य मांसाहार करणार नाहीत याची काळजी घ्या. या दिवशी उष्टे अन्न खाऊ खाऊ नका, मद्यपान करू नका. संकष्ट चतुर्थीचा उपवास करणाऱ्या व्यक्तींना भगवान श्री गणेश सर्व संकटातून बाहेर काढतात. संतती, विवाह, विद्यार्जन, करिअरमध्ये दोष असतील तर भगवान श्री गणेशाच्या कृपेने सर्व दोष दोष दूर होतील.